नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मग भेंडे आमचे थोडे थोडे उगवले आणि त्याला भेंड्या पण लागायला स्टार्ट झाल्यात ना त्या छोट्या छोट्या. तर मम्मी खत मारतीये, म्हणजे चालली आहे मारायला. काल काल का नाही परवाच्या दिवशी पप्पांनी पाणी दिलं होतं.
हे पॅकेट द्यायला बरं सगळ्या वाटे द्यायला. त्याच्या पॅकेटाचा नव्हता एवढा आहे.
फुलांना फुलं लागलेत बघा, सगळ्या झाडांना फुलं लागलेत आमच्या आता. झेंडू पण आता मस्त फुलायला लागलेत.
हम्म.
खत आहे ना,
हम्म. खत आहे थायमेट.
खत आणि थायमेट आहे. आमच्या इथं ते उन्नी नावाची जी अळी असते ना, ती हे खाती आहे मुळं, त्याच्यामुळं असे उ जास्त बघा दाट पण नाही, एकदम पातळ. जिथं लावलं होतं तिथं उगवलेले पण नाही, काही काही ठिकाणी डबल लावलेत. तर त्याच्यामुळं तसं ते खत पांगवतात डायरेक्ट असं आहे ना, पांगवतात ना हे खत डायरेक्ट,
नाही.
मग असं मुळांपाशीच देतात का?
तसं ह्यानी टाकायला पाहिजे नव्हतं पंपाने.
एवढ्या लांब का टाकते तू मुळांच्या?
जाऊन जाईल ना ते.
ह्याने जळून पण जातं का? लय प्रमाणात झाल्या हो.
मला ह्यानी सोडता
हे बघा मित्रांनो, भेंड्या लागल्यात छोट्या छोट्याशा. हे बघा, ही मोठी आहे. मम्मी, अशा मोठ्या मोठ्या भेंड्या तोडायच्या नाही का ग? का अजून मोठ्या होऊन द्यायच्या त्या?
कुठे मोठं
ते काय ती तिथं आहे, तिथं पण आहे.
चोट तोडायचं.
दोनच भेंड्या तोडून काय करू. हे बघा, हे परत बी आणून लावले होते. कितीचे पॅकेटचे बी आहेत ग मम्मी?
पहिलं आणलं होतं चारशे ऐंशी रुपये.
ते सगळं संपलं होतं ना एवढ्या वावराला? आणि परत कितीचं?
परत आणलं शंभर रुपये.
शंभर रुपयाचा. आता उगवले ते परत लावलेले पण मध्ये मध्ये बघा बारीक आहेत. हे बघा, आणि ही पहिली लावलेली एवढे एवढे झालेली आहेत. आणि मका पण बरीच मोठी झाली आहे आता. आणि इकडं पुढं हे मम्मी हे काय ग, हे कोपऱ्यातलं पावट्याच्या शेंगांची झाडं लावलेली आहेत. आणि इथं हळद लावली आहे. आणि हे पाच, हे बघा, एक दोन तीन चार, चार झाडं नाही मेली वाटतं दोन झाडं. हां, तीन झाडं आहेत आत्ता. एक दोन तीन. वांग्यांची झाडं रोपं आणून लावली होती. ते कसं आहे, इथं इथं पहिलं ओपनच नव्हतं ना, आणि तिकडून इथपर्यंत पाणी यायला खूप उशीर लागायचा. आता हे इथंच खोललेलं आहे, त्याच्यामुळं ही एवढी जमीन पण आता व्यवस्थित भिजते, तर आता हे चांगलं उगवल. आणि थोडीशी शापू पण लावली होती, काल नेली होती थोडी उपटून भाजी करायला, थोडीशीच टाकली होती पातळ अशी, एवढी उगवली. आणि मेथी तर बघा केवढी केवढी. मम्मी मेथीच उगवलेली आहे ना बाकीची, एवढी पातळ.
आपल्या इथं काहीतरी खात आहे.
हे बघा एकदम बारीक बारीक मेथी आहे, पुढंपर्यंत आहे. आणि इथून पुढे शापू टाकली होती. शापू चांगली उगवली आहे, मेथी नाही उगवलेली एवढी, म्हणजे असे एक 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 उगवलेली आहे. तशी शापूची काल भाजी पण केली होती आणि अजून एवढी आहे.
मस्त वाटतं ना मित्रांनो वावरात सगळं. मी तर मम्मीला सांगते इकडं एक साईडला ना मस्त आपलं असं प्रत्येक ह्याची थोडी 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 झाडं लावायची आणि पुढं हे जे झेंडू लावलं आहे ना तिथपर्यंत थोडं गवत वाढवायचं. म्हणजे आता शेळ्या वाढवायच्या म्हणल्यावर त्यांना गवत पण असं जास्त पाहिजे ना, तर तिथपर्यंत गवत करायचं पूर्ण तेवढं. आणि इथून एवढ्या पॅचमध्ये असं थोडी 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 झाडं आणून ते ड्रॅगन फ्रूट्स वगैरे तशी सगळी झाडं लावून म्हणजे स्वतःला घरी खाण्यापुरतं असं मस्त. तसं आपण एक विचार केला तर बघा आता एवढ्या भेंडीमध्ये समजा एका टायमाला तीन चार किलो भेंडी निघली तरी भेंडी कशी जाते मम्मी?
काय माहिती, वीस रुपये पावशेर वाटतं.
हां, त्या दिवशी बाजारात सगळं वीस रुपये पावशेरच होता. तर वीस रुपये पावशेरनी गेली तरी बघा त्या दिवशी आम्ही थोडा भाजीपाला म्हणजे दर रविवारी आणतो, कारण मग पप्पा आणि भाऊ कामाला जातात आणि शुक्रवारच्या बाजारात मम्मी चालत चालत तीन किलोमीटर जाऊ शकत नाही. तर पप्पा रविवारचा भाजीपाला आणतात तर जवळपास पाचशे रुपये तरी आरामात जातात, कारण सगळं वीस रुपये पावशेर आहे. तर तेच आपण जर स्वतःच म्हणजे थोडीशी मिरच्यांची झाडं, थोडी वांगी, थोडी म्हणजे भेंडी, आता त्या शेंगा, प्लस आमच्या तिथं कारल्याचे पण वेली आहेत तर कारली पण आम्ही खातो. तर म्हणजे सगळं असं थोडं थोडं असलं की म्हणजे पैसे जात नाही ना, म्हणजे जे कमवणार ते भाजीपाल्यात जाणारच. आता प्रत्येकाचं वेगवेगळं विचारसरणी आहे, तसं आम्हाला तरी असंच वाटतं का जे म्हणजे आपण ह्या भेंडीतनं जेवढे कमवणार तेवढे आपण दुसऱ्या भाज्या खाण्यासाठी, विकत घेण्यासाठी ते यूज करणारच ना. आणि ह्या कडेला पण सुबाबी लावलेल्या बऱ्याच मोठ्या झाल्यात आता. इकडची पण ही आंब्याची पण आम्ही आणली होती त्या कशात ना गं मम्मी, रोपं कुठून आणती तू? नर्सरीमधून रोपं आणली होती. आंब्याचं पण एक आणलं होतं, पण आमच्या शिळी एक सुटली आणि तिने ते खाऊन घेतलं. बरंच मोठं झालं होतं पण खाऊन घेतलं, ते मेलच. आता आता ते मोठं असतं ना मित्रांनो, जे तीन वर्षातच फळं लागतात, तसंवालं एक आणून ह्या साईडला इथं लावणार आहे. एक थोडं काम आमचं करायचं तेवढं झालं का मग आणून लावणार आहे. म्हणजे थोडे आंबे पण घरी खायला. आमच्या मामाच्या आईच्या इथं समोर दारासमोर मामांनी झाडं लावलेली आहेत ना, इतके आंबे येतात त्याला. आमच्याकडेच जास्त येतात. मामा तर म्हणजे मुंबईला असतो, त्याच्याकडे कमीच जातात, जास्त आमच्याकडेच येतात. इथल्या इथं आई घेऊन येते सारखी कैऱ्या, पहिलं तर कैऱ्या, मग थोडं पिकायला लागलं की आंबे.
तेच आम्हाला पण लावायचं आहे झाड. आणून लावलेलं काही त्यांनी येऊन नाही दिलेलं करडांनी. करडं सुटलं होतं का शेळी ग मम्मी? शेळी. आता माझी मम्मी जरा कामात आहे, त्याच्यामुळे ती हळूहळू बोलतीये. शेळी सुटली होती. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. तुम्हाला वाटत असेल ही किती बोलते. खूप खूप धन्यवाद.